तर नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला अगदी सहज एका बोटानं फुलं कशी तयार करता येतात तेही विविध प्रकारची, म्हणजेच बारा प्रकारची फुलं, सगळ्यातली सगळ्यात सोपी पद्धत. चला तर मग बघूया. तिथे मी डॉट ठेवून दिले आणि त्यावर आपल्याला एक बोटाच्याच मदतीने सर्कल तयार करून घ्यायचं आहे आणि सर्व दिशेने तिरपच बाजू घेऊन असे बोट ओढून घ्यायची, म्हणजे एक प्रकारचं आपलं एक फुल, सुंदर फुल तयार झाले. तुम्ही ते रोज देव्हारासमोर असे फुलं काढू शकतात किंवा बाहेर दारासमोरही काढू शकतात. आता दुसरा डॉट जो आहे ते चारही कोपऱ्यांना आपल्याला एक एक लांब सडक लाईन ओढून घ्यायची. ते मध्यमच जागा आहे तिथे एक छोटी लाईन ओढायची, म्हणजे अशा प्रकारचं एक फुलंही आपलं तयार होते. एक वेगळी डिझाईन, त्यामध्ये कुठलाही कलर त्यात तुम्ही भरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो. आता जे तीन नंबरचं फूल आहे तिथंसुद्धा आपल्याला सर्कल तयार करून घ्यायचं आहे आणि काठीच्याच मदतीने एखादी काडी जी असेल ना कानात घालायची वगैरे ती, की ते काडीच्याच मदतीने किंवा माचीची काळी जरी वापरली तर ह्या पद्धतीने तुम्ही अशी लांब सडक लाईन ओढून घ्यायची. अशा पद्धतीचं एक सुंदर फुल अजून एक डिझाईन तयार होते. त्यामध्ये कलरसुद्धा भरू शकतात तुम्ही. एक व्हाईट डॉट दिला मी आणि त्यावर इथं निळा कलर टाकला आहे. आता जे दुसरा डॉट आहे तिथंसुद्धा आपल्याला असे लाईन फिरून घ्यायची आणि अगदी हलक्या हातानं छोटंसं फुल आपल्याला तयार करून घ्यायचे. तुम्ही कुठल्याही डिझाईनमध्ये असे फुलं काढू शकतात किंवा देव्हारासमोर एक जरी फूल काढलं तरी पण चालतं. आता अशा प्रकारे त्यामध्ये मी एक वरची लाईन पूर्ण करून घेतली. तर खालची जी लाईन आहे तिथंसुद्धा आपल्याला जसं का आपण कमळ काढतो ना त्या पद्धतीनं इथं लाईन्स ओढून घ्यायची, तेही बोटाच्याच मदतीने एक मधोमध सेंटर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे फूल खूप सुंदर दिसते. आणि जे तिथं कलर भरून घ्यायचे तिथे मी राणी कलर टाकला आहे. आता ते काठीच्याच मदतीनं आपल्याला एक कडीचा आकार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण ग फुलांची कळी असते ना त्या टाईपमधून बोटानेही करू शकतात तुम्ही, एकदा काठीनेही करू शकतात किंवा माचीची कळी असे लांब सडक ओढून घ्यायची आणि कमळाचा त्याला आकार द्यायचा आहे. खाली मस्त आपली कळी इथं तयार झाली. आता जे दुसरं आहे तिथंसुद्धा आपल्याला सर्कल तयार करून घ्यायचं बोटाने आणि एक वर लांब खाली चारी बाजूने एक एक लांब लाईन वळून घ्यायची. तिथं एक मधोमध जागा आहे तिथं अगदीच छोटी वळून घ्यायची, म्हणजे मधोमध सेंटरला फ होल करून तिथं रंग भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे फुलं आपलं एक तयार होते. तुम्ही तुम्हाला मी बारा प्रकारचे फुलं सांगणार आहे, तेही एकाच बोटाच्या मदतीने. आणि जे दुसरं फुल आहे तिथंसुद्धा आपल्याला बारीक सर्कल तयार करून घ्यायचे बोटाने आणि अगदी हलकंसं थोडंसं वरच्या साईडनं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारचं हे एक वेगळी डिझाईन आपली फुलांची तयार होते. त्यात पुन्हा व्हाईट कलर टाकायचा, एक डॉट ठेवून द्यायचे आणि त्यात पुन्हा आपल्याला कुठलाही कलर इथं भरायचा आहे. आता जे सगळ्यात खालची जे लाईन आहे ना तिथं आपल्याला एक कडीही काढायची आणि फुलंही काढायची. इथं खाली वर सर्कल करून घ्यायचे आणि खाली चार डॉट ठेवले आणि त्यावर बोटानं थोडंसं प्रेस करून घ्यायचे आणि वरच्या साईडनं काडीच्याच मदतीने किंवा बोटाच्याच मदतीने तुम्ही असं कळीचा आकार तुम्ही त्याला देऊ शकतात. आणि खाली आपलं एक फुलं म्हणजे पाकळे तयार होतात तिथं. तिथं मी निळा कलर टाकले. पुन्हा आपल्याला त्याच बाजूनं खाली हाताने थोडंसं प्रेस करून खाली वळून घ्यायचं आणि त्यात पुन्हा आपल्याला एक कलर घालून घ्यायचा आवडत असेल तर. आता जे साईडला ते आहे तिथं सर्कल करून घ्यायचं आणि ब काठीच्याच मदतीने असे नागमोळी जी असतात ना तशा पद्धतीनं तिरप्याच बाजूनं आपल्याला लाईन तयार करून घ्यायची. म्हणजे अशा पद्धतीचं एक फुल आपलं तयार होते. त्यातसुद्धा आपल्याला आवडीचा जो कलर भरून घ्यायचा आहे. आता मी लाल, गुलाबी आणि निळा चारच कलर इथं वापरलेले आहेत प्रत्येक रांगोळीमध्ये. आणि दुसरं जे डॉट आहे तिथेसुद्धा आपल्याला सर्कल तयार करून घ्यायचे बोटाच्यामध्ये आणि लांब लाईन वळून घ्यायची. मी आधी तुम्हाला एक छोटे मोठे असे लाईन दाखवले, आता हे जरा मोठ्या साईजचं फूल आपलं तयार झालं. त्यातसुद्धा आपल्याला एक निळा कलर टाकून द्यायचा आहे आणि त्यात मग असं पुन्हा सर्कल करून त्यात पुन्हा एक कलर आपल्याला भरून घ्यायचा आहे. एक प्रकारचं वेगळ्या पद्धतीचं फूल आपलं इथं तयार होते. तीन कलरचा इथं मी उपयोग केलेला आहे त्या फुलामध्ये. आता जे सगळ्यात शेवटचं जे आहेत ना तिथं आपल्याला गुलाबाचं फुलांचा आकार करून घ्यायचे. एक काठीच्याच मध्ये स्वर सर्कल तयार करून घ्यायचे, नंतर कमळाची थोडीशी कळी करून त्याला एक पाकळ्या तयार करून घ्यायचे. एक प्रकारचं असं का डिझाईनमध्ये तुम्ही गुलाबसुद्धा हा काढू शकतात. त्यात तुम्ही कलरही भरू शकतात किंवा साधं सिंपलही. आता सगळ्यात शेवटी तुम्हाला कमळ कसं काढायचं, कमळ तर प्रत्येकांनाच येते, पण जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं म्हणजे खूप आकर्षक दिसावं तशी सोप सोपी पद्धत मी तर सांगत आहे. कमळ जसं नॉर्मल कमळ काढतो आपण तसं कमळ काढून घ्यायचे. फक्त त्याची आत जे लाईन आहे ना बाहेरची आपण कळ्या काढतो त्यात पुन्हा ते आत लाईन ओढून एक कमळाची पाकळी तयार करून घ्यायची. म्हणजे अशा लाईन दिसल्या पाहिजेत त्यामध्ये, म्हणजे अजून खूप सुंदर दिसतं. आता तुम्ही म्हणत असाल की कमळ तर सगळ्यांनाच येत असते, पण अशा पद्धतीचं काढून बघा खूप आकर्षक दिसेल तुमचं कमळ रांगोळीमध्ये. तुम्ही देव्हारासमोर बी काढू शकतात किंवा बाहेर अंगणामध्येही अशी कमळ काढून आजूबाजूला स्वस्ती काढू शकतात. ला दांडी वळायची त्याला आणि त्याच बोटांना आपल्याला पुन्हा त्यावर फिरून घ्यायचं, म्हणजे एक डबल लाईन आपली तयार होते. ती माची जी काळी असते ना त्यांनासुद्धा अशी डबल लाईन करू शकता, तसंही खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीनं जर तिथे बोटाच्याच मदतीने एक डबल लाईन आणि आकर्षक तुमचं कमळ तयार होते. आतमध्ये आपल्याला एक व्हाईट डॉट ठेवून द्यायचा आहे, त्यामध्ये हवं असल्यास तुम्ही कलर पण इथं टाकू शकतात. आता मी तर जवळपास तुम्हाला इथं बारा फुलांचे प्रकार दाखवले, तेही एका बोटाच्या मदतीने, आणि हे कमळसुद्धा दाखवलेले आहेत. तर बघू शकतात एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बारा प्रकारचे फुलं अगदी झट झटपट आणि सहज कोणीही काढू शकेल एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. तर तुम्हाला माझे असे व्हिडिओ बघायला आवडतात का मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.